नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, शिवराज पाटलांनी नुकतीच नरेंद्र मोदींची भेट घेतली. संपूर्ण कुटुंबासह अर्चनाताई होत्या, त्यांच्या दोन नाती होत्या, शैलेश पाटील होते आणि मग लातूरमध्ये चर्चेला उधाण आलेलं आहे. काँग्रेसने भरभरून दिलेल्या चाकूरकरांची मोदीशी जवळीक अशी काही चर्चा होते आहे. पण या चर्चेकडे आपण राजकारणाच्या पलीकडची मैत्री म्हणून पाहिलं पाहिजे. कारण शिवराज पाटील चाकूरकर हे खरं आहे की त्यांना काँग्रेसने भरभरून दिलं, पण त्यांनी मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलेलं आहे अर्चनाताई एकट्याच अमित देशमुखांच्या विरोधामध्ये राजकारणामध्ये प्रचाराची खिंड लढवत होत्या. पण शिवराज पाटलांनी सांगितलं स्पष्टपणे की मी अद्यापही काँग्रेस सोडलेली नाही. आणि आपण पाहतो की अमित देशमुखांनी प्रचारामध्ये सुद्धा सातत्याने हे म्हटलेलं आहे की देवघर फोडलं पण देवाऱ्यातील देव आमच्याकडे आहे आणि काँग्रेसच्या बॅनरवर शिवराज पाटलांचं चित्र आपण पाहिलेलं आहे. म्हणजे अशा सगळ्या परिस्थितीमध्ये राजकारणाच्या पलीकडची मैत्री असू शकत नाही का, या अंगाने आपण विचार केला पाहिजे. शिवराज पाटील चाकूरकरांनी माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी नंतर आता पी एम नरेंद्र मोदी यांच्याशी सुद्धा जवळीक कायम ठेवलेली आहे. त्याची कारणं काय आहेत हे आपण तपासून पाहिली पाहिजेत. मित्र हो, या चॅनलवर नव्याने आला चॅनलला सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. तर पाहू आपण आजच्या ह्या ह्याच्यामध्ये की मराठवाड्याची ओळख काँग्रेसचा बालेकिल्ला अशी होती, मात्र कालांतराने या गडाला भाजपने सुरुंग लावला. विशेषतः काँग्रेसने मराठवाड्यातील तीन मुख्यमंत्री राज्याला दिले, त्यासोबतच केंद्रीय मंत्रीपद देखील दिलेलं आहे. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीपूर्वी भाजपने काँग्रेसला धक्क्यावर धक्के दिले, त्यामुळे काँग्रेसच्या गडावर भाजपचं वर्चस्व निर्माण झालेलं आहे. विशेषतः माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण व केंद्रीय माजी मंत्री गृहमंत्री राहिलेले शिवराज पाटील चाकूरकर यांच्या सूनबाई डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. मात्र काँग्रेसने एकनिष्ठ नेते म्हणून शिवराज पाटील चाकूरकर आजही काँग्रेससोबत कायम आहेत हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्यांची कालची भेट जी आहे, ज्यामुळे चर्चा होते आहे, या भेटीकडे आपण राजकारणाच्या पलीकडची मैत्री म्हणून पाहिलं पाहिजे. कारण राजकारणाच्या पलीकडे काही मैत्री असू शकत नाही का, हाही भाग आहे. कारण आता जवळजवळ एक्क्याण्णव वर्ष वय शिवराज पाटलांचं झालेलं आहे आणि एक आध्यात्मिक चिंतन असलेला राजकीय अनुभव राष्ट्रहितासाठी आणि मग राष्ट्राच्या प्रश्नांवर त्यांनी चर्चा केली. त्यांना कुठल्या पदाची आता अपेक्षा राहिलेली नाही आहे. चार दिवसापूर्वी म्हणजे काँग्रेसचे नेते शिवराज पाटील चाकूरकरांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची कुटुंबियांसह भेट घेतली. या भेटीनंतर राजकीय क्षेत्रामध्ये प्रतिक्रिया उमटायला सुरुवात झाली असली तरी शिवराज पाटील चाकूरकरांनी माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी नंतर आता पीएम नरेंद्र मोदींशी जवळीक कायम ठेवलेली आहे. दोघेजणही वेगवेगळ्या पक्षात जरी असले तरी त्यांच्यातील संपूर्ण संबंध हे पूर्वीही व आजही चांगले असल्याचे दाखवत त्यांनी या भेटीतून जुन्या आठवणींना, जुन्या स्मृतींना उजाळा दिलेला आहे. आणि काँग्रेसचे नेते शिवराज पाटील चाकूरकर यांची ओळख सात वेळा लोकसभा निवडणुकीत विजय मिळविणारे नेते, लोकसभेचे माजी अध्यक्ष, पंजाबचे राज्यपाल, भारताचे गृहमंत्री अशी राहिलेली आहे. दरम्यान त्यांच्या सूनबाई अर्चना पाटील चाकूरकर यांनीच भाजपमध्ये प्रवेश करत दोन हजार चोवीस मध्ये लातूर शहर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली. काँग्रेसच्या अमित देशमुख यांना कडवी झुंज त्यांनी दिली, मात्र त्यांचा पराभव झाला, निसटता पराभव झाला, कारण काउंटिंगमध्ये अमित देशमुख पुढे गेले आणि सात हजार मतांनी ते निवडून आले. मात्र ही झुंज अत्यंत कडवी होती, अटीतटीची होती, पण पराभव झाला. सुनबाई भाजपमध्ये गेल्या तरी त्यांनी काँग्रेसची साथ सोडली नाही. सध्या चाकूरकर हे काँग्रेससोबतच एकनिष्ठ आहेत हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. शिवराज पाटील चाकूरकर यांनी राजकारणामध्ये स्वतःची वेगळी प्रतिमा नेहमीच जपलेली आहे. वेगवेगळ्या पक्षातील नेत्यांसोबत त्यांनी राजकारणापलीकडील नातं कायम जपलेलं आहे. देशात एकोणीसशे शहाण्णव नंतर भाजपच्या पुढाकाराने राष्ट्रीय लोकशाही आघाडीचं सरकार आलं. त्या काळापासून चाकूरकर यांनी तत्कालीन पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्यासोबत देखील चांगले संबंध जपले होते. या संबंधाचा त्यांना त्या काळी फायदा देखील झालेला होता, हे आपल्याला आठवत नसेल, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. एकोणीसशे नव्याण्णव सालच्या लोकसभा निवडणुकीत लातूर येथे शाहू कॉलेजच्या मैदानावर अटल बिहारी वाजपेयी यांची भाजप उमेदवाराच्या प्रचारार्थ सभा पार पडली. या सभेला नागरिकांची मोठी गर्दी झालेली होती. या सभेत अटल बिहारी वाजपेयी यांनी चाकूरकर यांच्या विरोधात एकही शब्द काढला नाही. त्यांचा उल्लेख चांगला माणूस असा वाजपेयी यांनी केला, मात्र त्यांचा पक्ष चुकीचा असल्याचं म्हटलेलं होतं. त्यामुळे या निवडणुकीत वाजपेयी यांनी केलेल्या भाषणाचा चाकूरकरांना फायदा झाला व ते पुन्हा लोकसभेवर निवडून आले. असा तो इतिहास आहे, हा आपण आठवला पाहिजे. त्यानंतरच्या काळामध्ये केंद्रात काँग्रेसचे सरकार असताना दोन हजार दहा ते दोन हजार पंधरा दरम्यान ते पंजाब राज्याचे राज्यपाल व चंदीगड केंद्रशासित प्रदेशाचे प्रचालक होते. विशेष बाब म्हणजे दोन हजार चौदा साली केंद्रातील काँग्रेसची सत्ता गेल्यानंतर त्यावेळी लगेचच भाजप सरकारने काँग्रेसच्या काळात नेमलेल्या राज्यपालांवरील पदभार काढून घेतला होता. मात्र पंजाबचे राज्यपाल असलेल्या चाकूरकर यांच्यावरील पदभार म्हणजे पी एम नरेंद्र मोदी यांनी काढून घेतला नव्हता. चाकूरकर यांनीच कारकीर्द पूर्ण केल्यानंतर त्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे, हेही विसरलं नाही पाहिजे. म्हणजे चांगल्या माणसाला अशा पद्धतीने विरोध, पक्षीय विरोध हा जो काही आहे हा खालच्या लेवलला असतो, त्याच्या पलीकडं गेलेलं वर्तन, राजकारणातील संतत्व आपण ज्याला म्हणतो ते शिवराज पाटलांनी प्राप्त केलेलं होतं, म्हणून त्यांना हे प्राप्त झालेलं आहे. आठ वर्षापूर्वी दिल्लीत एक साहित्य संमेलन आठ दिवसापूर्वी दिल्लीत एक साहित्य संमेलन पार पडलं. या कार्यक्रमात चाकूरकर हे रसिकांमध्ये बसले होते, तर पंतप्रधान नरेंद्र मोदी व्यासपीठावर होते. त्यावेळी त्यांनी चाकूरकर यांच्याबाबत विचारणा केली. त्यानंतर त्यांच्या सूनबाई अर्चना पाटील चाकूरकरांकडे चौकशी केली. या संमेलनात गर्दी असल्याने त्यांची भेट झाली नाही. त्यानंतर चाकूरकर यांनी त्यांची वेळ घेऊन भेट घेतली. त्यावेळी त्यांनी बराच वेळ दिला. यावेळी त्यांनी विविध विकास कामांवर चर्चा केली, राष्ट्रीय प्रश्नांवर चर्चा केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शिवराज पाटील चाकूरकर यांची सहकुटुंब भेट घेतली. त्यामुळे राजकीय चर्चा रंगू लागल्या असल्या तरी या भेटीवेळी शिवराज पाटील चाकूरकर यांनी लोकसभेचे सभापती असताना केलेल्या नव्या संसद भवनाच्या निर्मितीच्या प्रस्तावाचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आवर्जून उल्लेख केला. त्यामुळे या दोघांमध्ये विविध महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा झाली. त्यावेळी चाकूरकर कुटुंबियांच्या वतीने पीएम नरेंद्र मोदी यांना यावेळी लातूरमधील निवासस्थानी भेटीचे निमंत्रण देण्यात आले आणि देवघरला येण्याचं त्यांनी कबूल केलेलं आहे. पुढच्या काळामध्ये लातूरला सुद्धा नरेंद्र मोदी भेटीला येतील. कारण कसं आहे, राजकारणामध्ये ज्यांना अनुभव आहे, राजकारणातलं संतत्व ज्यांनी प्राप्त केलं अशा व्यक्तीच्या अनुभवाचा फायदा पक्षाच्या पलीकडे राज भारतीय राजकारणाला झाला पाहिजे, ही त्यामागची भूमिका आपण लक्षात घेतली पाहिजे. काँग्रेस जर त्याच्या अनुभवाचा फायदा घेत नसेल तर ते काँग्रेसची भूमिका आहे. काँग्रेस त्यांना काही न विचारता सगळ्या गोष्टी करत असेल तर हे बुडत्याचे पाय कोलात असा तो भाग आहे. पण त्यांना त्यांनी राष्ट्रहितावर सध्याचे पंतप्रधान तिथं पक्षीय भेद नसतो आणि म्हणून त्यांनी त्यांच्याशी चर्चा केली, त्या प्रश्नावर त्यांनी चर्चा केली, हे आपण पाहिलं पाहिजे. लातूरकरांसाठी नेहमीच शिवराज पाटील चाकूरकर हे आदरणीय मराठवाड्याचं भूषण राहिलेलं आहे, नव्हे महाराष्ट्राचं ते भूषण आहे. त्यांचं राजकारणामध्ये राहून सुद्धा कुठलाही त्यांना भ्रष्टाचाराचा डाग लागलेला नाही. अतिशय चारित्र्य संपन्न असं नेतृत्व म्हणून शिवराज पाटलाकडे आपण पाहतो. कुठलीही कट कारस्थानामध्ये न जाता कट कारस्थानांनी त्यांना पराभूत व्हावं लागलं आणि आपण पाहतो की त्यावेळेस ही सुद्धा चर्चा झाली की लातूरमध्ये कट कारस्थान झालं नसतं, ते पराभूत झाले तरी गृहमंत्री झाले आणि कट कारस्थान झालं नसतं, ते निवडून आले असते तर कदाचित महाराष्ट्राला पंतप्रधान होण्याची संधी मिळाली असती असंही बोललं जातं. पण राजकारणामध्ये जर तरला फारशी किंमत नसते असो, पण शिवराज पाटलांची आजची भेट ही फार काही हे आहे असं समजून हे करण्याचं कारण नाही, कारण शिवराज पाटील हे त्या सगळ्याच्या पुढे गेलेले आहेत. माणूस नव्वदीच्या पुढे जेव्हा जातो तेव्हा तो आपलं कुटुंब, आपली नात, आपली संपूर्ण देशाचा, संपूर्ण मानव जातीचा तो समग्र विचार करतो आणि त्यांच्या अनुभवाचा फायदा भारतीय राजकारणाला निश्चितच झाला पाहिजे आणि ती शैली नरेंद्र मोदींकडे आहे आणि म्हणून त्यांनी त्यांची चौकशी केली साहित्य संमेलनामध्ये आणि त्याचा परिणाम ते त्यांना भेटायला गेले. तर ही एक मैत्रीपूर्ण भेट आहे असं आपण समजू. मित्र हो, आपल्याला काय वाटतंय आपण कमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन आला चॅनलला सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.